नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 19 जुन 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 21 क्विंटल. कमीत कमी दर आले 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 17,500 रुपये, सरासरी दर आले 12,000 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 1783 नग, कमीत कमी दर आलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1250 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 8800 नग, कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1100 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 21,500 नग, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 3300 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 2000 नग, कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 25 रुपये, सरासरी दर आले 17 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 550 नग, कमीत कमी दर आले 40 रुपये, जास्तीत जास्त दर आले 70 रुपये, सरासरी दर आले 50 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग, कमीत कमी दर आले 20 रुपये, जास्तीत जास्त दर आले 40 रुपये, सरासरी दर आले 30 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 15 क्विंटल, कमीत कमी दर आले 8035 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9000 रुपये, सरासरी दर आले 8555 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2500 नग, कमीत कमी दर आले 25 रुपये, जास्तीत जास्त दर आले 50 रुपये, सरासरी दर राहिले 40 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 12,562 नग, कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 40 क्विंटल, कमीत कमी दर आले 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 5750 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,45,195 नग, कमीत कमी दर राहिले 12 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 30 रुपये, सरासरी दर राहिले 21 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 400 नग, कमीत कमी दर राहिले 20 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 33 रुपये, सरासरी दर राहिले 27 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 240 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 7000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 12,000 रुपये, सरासरी दर राहिले 10,250 रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली 900 नग, कमीत कमी दर आले 18 रुपये, जास्तीत जास्त दर आले 25 रुपये, सरासरी दर राहिले 20 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 5 क्विंटल, कमीत कमी दर आले 9000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 11,000 रुपये, सरासरी दर राहिले 11,000 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 1940 नग, कमीत कमी दर आले 25 रुपये, जास्तीत जास्त दर आले 45 रुपये, सरासरी दर आले 35 रुपये.
बाजार समिती कामठी आवक आलेली 7 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 11,000 रुपये, सरासरी दर राहिले 10,000 रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली 2 क्विंटल, कमीत कमी दर राहिले 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 14,000 रुपये, सरासरी दर राहिले 13,000 रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली 2000 नग, कमीत कमी दर आले 3100 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3400 रुपये, सरासरी दर आले 3300 रुपये. धन्यवाद.